जयदीप आपटेला न्यायालयीन कोठडी, शिवप्रेमींच्या जखमेवर मीठ. पुतळ्याच्या कामातील भ्रष्टाचार लपविण्यासाठी जयदीप आपटेला सरकारकडून अभय. सार्वजनिक बांधकाम विभाग, गृह खाते आणि शिंदे फडणवीस सरकार यांच्या संगनमताने पुतळ्याच्या कामात भ्रष्टाचार. आमदार वैभव नाईक यांची शिंदे फडणवीस सरकार आणि पोलिसांवर जोरदार टीका. मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी अटकेत असलेला प्रमुख आरोपी जयदीप आपटेला चोवीस सप्टेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. छत्रपतींचा अपमान करणाऱ्या जयदीप आपटेला केवळ नऊ दिवसच पोलीस कोठडीत ठेवण्यात आले. जयदीप आपटेला न्यायालयीन कोठडी मिळाल्याने त्याचा जामिनाचा मार्ग मोकळा झाला आहे. शिवप्रेमींच्या जखमेवर मीठ चोळण्याचा हा प्रकार असून सरकारकडून आणि पोलिसांकडून जयदीप आपटेच्या विरोधात मालवण न्यायालयात सक्षम बाजू न मांडल्याने त्याला दिलासा मिळाला आहे. सुरुवातीला जयदीप आपटेचा शोध घेण्यात पोलिसांना अपयश आले होते. त्यानंतर दहा दिवसांनी चार सप्टेंबर रोजी तो त्यांच्या घराजवळच पोलिसांना सापडला होता. जयदीप आपटे याला अटक केल्यानंतर अन्य कोणाही संशयित आरोपीला पोलिसांनी अटक केलेली नाही व आता केवळ नऊ दिवसात जयदीप आपटेची पोलीस कोठडी संपल्याने जयदीप आपटेची अटक ही प्री प्लॅन असल्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदर या घटनांवरून सार्वजनिक बांधकाम विभाग, गृह खाते आणि शिंदे फडणवीस सरकार यांच्या संगनमताने पुतळ्याच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा संशय आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केला असून हा भ्रष्टाचार लपवण्यासाठी जयदीप आपटेला पोलिसांकडून अभय देण्यात आल्याची टीका कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केली आहे.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातील मुख्य आरोपी जयदीप आपटे याला पोलीस कस्टडीतून त्याची न्यायालयीन कस्टडीत मुक्तता झाली. खरं तर गेल्या नऊ दिवसापूर्वी जयदीप आपटेला पोलिसांच्या आणि सरकारच्या संगमताने या ठिकाणी अटक झाली होती आणि ही अटक एकमेकाला एकमेकांशी संगमत असल्याने ही ही अटक होती. परंतु गेल्या नऊ दिवसामध्ये पोलिसांनी जयदीप आपटेकडून कुठलीही माहिती गोळा करू शकले नाही. हे खरं तर पोलीस खात्याचं अपयश म्हणण्यापेक्षा पोलीस खात्याचं संगमत आहे. खरं तर बांधकाम विभागाच्या भ्रष्टाचारामुळे पुतळा कोसळला आणि त्यानंतर बांधकाम विभागाला गृह खात्याने पाठीशी घातल्याचा आजचा हा प्रकार म्हणजे गृह खात्याने पाठीशी घातल्याचा हा प्रकार आहे. त्याचबरोबर जयदीप आट आपटेला खरं तर हे टेंडर कोणी दिलं, या टेंडरमध्ये जयदीप आट आपटेची कोणाशी ओळख होती, जयदीप आपटेला ह्याचे पैसे कसे मिळाले, त्याचे त्यांनी पैसे कसे डिस्ट्रीब्यूट केलेत, ह्याचा कुठलाही तपास पोलिसांनी केला नाही आणि त्यामुळे आमच्यासारख्या शिवप्रेमींनी खरं तर ही छत्रपतीचा अपमान आहे. पुतळा पडला पडल्यानंतर हा एक अपमान झाला आणि दुसरा पोलिसांनी कुठलाही तपास न करता जयदीप आपटेसारख्या आरोपीला पोलिसांनी संगमताने सोडून दिल्यासारखा हा प्रकार आहे. त्यामुळे त्याचा आम्ही तीव्र असा निषेध करतो.